उमरगा शहरातून लोकसहभागातून बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या नियंत्रण कक्षाचे उद्घाटन औरंगाबाद परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रकाश मुत्याल आणि उस्मानाबाद पोलीस अधीक्षक आर राजा यांच्या शुभहस्ते संपन्न झाले.
उमरगा शहरामध्ये सुरक्षेच्या दृष्टीने जवळपास प्रत्येक चौकामध्ये लोकसहभागातून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या नियंत्रण कक्षाचे उद्घाटन औरंगाबाद परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रकाश मुत्याल आणि पोलीस अधीक्षक आर राजा यांच्या हस्ते करण्यात आले. यासाठी उमरगा पोलीस निरीक्षक माधवराव गुंडिले यांची जिद्द आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांचे मार्गदर्शन खूप मोलाचे ठरले आणि ते यशस्वीरित्या सफल झाले. आता उमरगा शहर हे चव्वेचाळीस सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत असून कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्यास मोठा फायदा होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यामध्ये उमरगा तालुक्यातील सर्व पोलीस पाटील आणि विविध संघटनांनी प्रकाश मुत्याल यांचे सत्कार केले. या उद्घाटन सोहळ्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे युवा नेतृत्व हर्षवर्धन चालुक्य यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये नगराध्यक्षा टोपगे, भाजपा तालुका अध्यक्ष माधव पवार, व्यापारी महासंघ अध्यक्ष चिंचोळे, सचिव हरिप्रसाद चांडक, डॉक्टर पोफळे, विजय वाघमारे, पंचायत समिती सदस्य अभय माने, व्यापारी बालाजी कुडुबले, विविध संघटना, सर्व पोलीस कर्मचारी आणि शहरवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उमरगा पोलीस निरीक्षक माधवराव गुंडिले यांनी केले, तर प्रास्ताविक प्रवीण स्वामी यांनी केले आणि आभार व्यापारी महासंघाचे अध्यक्ष चिंचोळे यांनी मानले.
आणि मी तर काय म्हणेल, सीसीटीव्ही लावले म्हणून काय गंमत म्हणून नाहीये. मी सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही इथे आज आलेलाच आहात आणि प्लस सगळ्यांना इन्स्पेक्टर साहेबांना सांगतो, धसलाही सांगतो की उमरगा शहरातल्या सगळ्या लोकांना विनंती राहील माझी, त्यांनी कृपा करून या कंट्रोल रूमला येऊन त्यांनी कंट्रोल रूम कसं आहे हे पाहावं. म्हणजे त्याच्यावर प्रत्येक चौकात चौवेचाळीस पॉईंट आहे सध्या, आता हे जवळजवळ चौसष्ट होणार आहे नंतर चौवेचाळीस पॉईंटवर मग लक्षात येईल. मग असं नका करू की हे चौवेचाळीस पॉईंट सोडून दुसरीकडे काहीतरी उद्योग करायचा, असं नाही. पण पोलीस काही नसताना आम्ही पोहोचू शकतो. ते चौवेचाळीस कॅमेरे म्हणल्यानंतर तुम्ही कोणत्या जरी कोपऱ्यात असलं तर आम्ही येणार पहा.
कारण की मी नवीन होतो, लोकांची तेवढी ओळख नव्हती आणि अशा तऱ्हेचं थोडंसं हा अवघड टास्क होता. परंतु सर त्यानंतर आम्ही बऱ्याचशा मिटिंग घेतल्या, गणपतीच्या काळात देखील सातत्याने मिटिंग्समध्ये आवाहन केलं, या संदर्भात जनजागृती केली आणि खरोखरी व्यापारी महासंघ, रोटरी क्लब असू द्या, डॉक्टर्स असोसिएशन आहे, या गावातले अनेक इतर प्रतिष्ठित नागरिक आहेत की जे स्वतःहून पुढे आले आणि सर महाराष्ट्राच्या पातळीवर असा लोकसहभागातून उभा राहिलेला आणि पोलीस स्टेशनमध्ये कंट्रोल असलेला जे काही मोजके प्रकल्प असतील त्यापैकी हा एक प्रकल्प आहे. त्याबद्दल मी उमरग्याच्या लोकांचंही अभिनंदन करतो की आपण पुढे आले, की फार मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आपण आज इथं उपलब्ध करून दिलेलं आहे. ह्या इन्फ्रास्ट्रक्चरचा वापर करणं ही आता आमची जबाबदारी आहे, त्याचा नक्की सुयोग्य वापर आपण इथं कंट्रोल रूम मान्य आय जी सरांच्या शुभ हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. तर आपण त्याची ज्या कंट्रोल रूम मार्फत कायदा व सुव्यवस्था असू द्या, इतर मालाविरुद्धच्या गुन्ह्याची घटना असू द्या, काही रोड रेज किंवा मारामारी संदर्भातील गोष्टी असू द्या, प्रोसेशनमध्ये होणारे जे नंतर गोंधळ करण्याची शक्यता निर्माण होते, पूर्ण प्रोसेशन रूट त्याच्यामध्ये कव्हर झालेला आहे.
जेणेकरून बाकीच्या हायवेहून जाणाऱ्या गाड्यांना त्रास होतो. पोलीस प्रशासनात तरी काम आहेच, तुम्हाला कशा प्रकारच्या गाड्या लावल्या पाहिजे. केवळ दंड आणि केवळ केसेस करून उपयोग नाही, तुमच्यामध्ये सुद्धा प्रबोधन होणं आवश्यक आहे.
सर, आज सीसीटीव्ही उद्घाटन सोहळा संपन्न झाला, पण पोलिसांची जितकी जबाबदारी आहे तितकीच नागरिकांची पण असं म्हणता येईल. नागरिकांसाठी काय आव्हान कराल आपण, एक संदेश काय द्याल?
सर्वप्रथम नागरिकांनी सहकार्य केल्यामुळेच ही सी सी टी व्ही इथे उभारण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम आमच्या सर्व पोलीस विभागातर्फे उमरगावासियांचं म्हणजे आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आता इथे सी सी टी व्ही जरी बसवलेले असेल तर आपली जबाबदारी संपली अशी नाही. प्रत्येक नागरिकाचं कर्तव्यच आहे की जे काही कायदे शासनाने पास केलेले आहेत त्या प्रत्येक कायद्याचा जो काही उद्देश आहे तो उद्देश सफल करायचा असला तर त्याचं पालन प्रत्येक नागरिकाने कर करण्याची गरज आहे. आणि ज्यावेळेस ते पालन होत नाही त्याच वेळेस मग इतर प्रशासकीय योजना कामामध्ये येते. मग त्यात पोलीसही एक विभाग आहे. बहुतांशी कायदे म्हणजे जे पेनलाइज सेक्शन आहे, जिथे शिक्षा आहे तिथे पोलीस आहेच आहे. म्हणून प्रत्येक नागरिकांचंच कर्तव्य आहे की आपण जे काही कायदे आहेत त्या कायद्याप्रमाणेच आपण वागलं पाहिजे. आणि हे जे कायदे आहेत ते सर्वसाधारण नागरिक, सर्वसाधारण मनुष्य हा एक कर्तव्य मध्यस्थानी ठेवून त्याच्या न्यायासाठी, त्याच्या सुरक्षिततेसाठी आणि त्याच्या भल्यासाठीच हे कायदे पास केलेले आहेत.
सर, कार्यक्रमामध्ये तुम्ही बोलत होता सर की उमरगा शहर हा एकमेव शहर आहे जिथे लोकसहभागातून अशा पद्धतीने सीसीटीव्ही बसवण्यात आले.
त्यासाठी म्हणजे माझ्या कार्यकालामध्ये मी असं पाहिले नाही की सी सी टी व्ही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जनतेने स्वतः येऊन पुढे येऊन उभारलेले आहेत, हे मी प्रथम पाहतोय, म्हणून मी तो उल्लेख केलेला आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Osmanabad.